कोगनोळीतील विठू माऊली पतसंस्थेचे उद्घाटन. परोपकार, सहकार व भक्तीचा संगम, महंतांचे प्रतिपादन. गावकुसात फुलणाऱ्या सहकार चळवळीला परोपकार व धार्मिकतेची जोड मिळाल्यास समाजकल्याणाची दिशा अधिक प्रभावी होते. लक्ष्मी, धन आणि ज्ञानाची सांगड घातल्यास जीवन अधिक यशस्वी व आनंददायी होते, अशी भावना ह.भ.प. पूर्णानंद काजवे महाराज यांनी व्यक्त केली. ते येथे झालेल्या विठू माऊली पतसंस्थेच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. समारंभास प्रमुख उपस्थिती कर्नाटक राज्य वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष ह.भ.प. नवनाथ घाटगे महाराज व माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी लावली. प्रारंभी स्वागत संस्थापक अध्यक्ष राजकुमार खोत यांनी केले. नवनाथ महाराज म्हणाले की, कोगनोळी ही पवित्र भूमी असून सहकार क्षेत्रात भरभराट झालेली आहे. विठू माऊली पतसंस्था यात नवी ऊर्जा निर्माण करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास महालक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक बाळासाहेब कागले, दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक सचिन खोत, उद्योगपती शहाजी चव्हाण, डॉक्टर प्रकाश कदम, अनेक प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ व सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन शुभम पाटील यांनी केले, तर आभार कुलदीप खोत यांनी मानले.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.